मंडळी नमस्कार. मंडळी, प्रथमतः आपल्या रॉयल गोष्ट यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं हार्दिक स्वागत. मंडळी, आज दिनांक 27 एप्रिल 2024ला भव्य bailgada शर्यत मैदान पार पडत आहे. एक आदत अनेक बैल, एक दुसरा अनेक बैल ह्या प्रमाणामध्ये मैदान पार पडत आहे. ह्या मैदानामध्ये प्रथम क्रमांकाचे बक्षीस 1 लाख रुपये आहे. मादळमुठी येथे हे मैदान पार पडत आहे. मंडळाच्या मादळमुठी मैदानामध्ये आपले सर्वांचे लाडके रणजित सर रेमाळकर आणि विठ्ठल ड्रायव्हर बुतकर यांचा दुसा किंग सुंदर गटाला पळाला आणि नक्की कोणत्या गटामध्ये पळाला, गट पास झाला का, व्हिडिओच्या माध्यमातून संपूर्ण माहिती आपण डिटेलमध्ये बघणार आहोत. मंडळाच्या मादळमुठी मैदानामध्ये सुंदरसोबत पळाला शिकरा. शिकरा आणि सुंदर गट क्रमांक 2मध्ये पळाले. दुसरा गट क्रमांक 2मध्ये सुंदर आणि शिकरा पळाले आणि चांगलाच जबरदस्त रीती पळाली गाडी आणि चांगलाच तुफान वेगाने पळाले आणि सेमीसाठी त्यांनी दणक्यामध्ये प्रवेश केलेला आहे. दुसरा गट क्रमांक 2मध्ये शिकरा आणि सुंदर पळून सेमीला पात्र आहे. त्यांना सेमीसाठी खूप साऱ्या शुभेच्छा शिखराला आणि सुंदरला. अशाच बैलगाडी शर्यत क्षेत्राविषयी नवनवीन अपडेट जर तुम्हाला पाहिजे असेल तर आपल्या चॅनलला नक्कीच एक सबस्क्राईब करून ठेवा आणि व्हिडिओबद्दल तुमचं मत नक्कीच कळवा. धन्यवाद.